मागील अनेक वर्षापासून आपण इंद्रायणी नदीची परिस्थिती बघतोय. याच्यामध्ये आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा बदल झालेला तरी आपल्याला दिसत नाही. यासाठी कुठल्या गोष्टी कारणीभूत आहेत, त्या सगळ्या समाज माध्यमामध्ये आपण वारंवार पाहतोय. नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहे, ग्रामपंचायत आहेत. सगळ्यात मोठा विषय जे MIDC आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या येथील दूषित जे पाणी आहे, सांडपाणी आहे, ते थेट इंद्रायणी नदीत सोडण्यात आलेले आहे. मागं आम्ही या बाबतीत विभागीय आयुक्तांशी पाठपुरावा केलाय. त्यांना या बाबतीत लोकेशन असतील किंवा ते फोटो असतील, त्या गोष्टीची पूर्तताही त्यांना केली आहे. पण आतापर्यंत फक्त कागदोपत्री घोडे नाचवण्याचं काम केलं गेलं, पण कुठल्याही प्रकारचं ठोस पाऊल याच्यावर उचललं गेलेलं नाही. अनेक मंत्री येत आहेत, अनेक नेते येत आहेत, फक्त आश्वासनं देत आहेत की आज करू, उद्या करू, पण मागच्या 10 वर्षात कुठल्याही प्रकारचा बदल इंद्रायणी नदीमध्ये झालेला दिसून आलेला नाही. आता GBS सारखा तो एक नवीन विषाणू आपल्या पुणे जिल्हा असेल किंवा पिंपरी चिंचवडच्या भागात थैमान माजवतोय. अनेक लोकांचा बळी त्या आजारामुळे गेलेला आपण प्रसार माध्यमामधून पाहिलाय. पण तो का, कशामुळे प्रसार होतोय त्याचा? तर दूषित पाण्यामुळे. तर जर इंद्रायणी नदीची परिस्थिती एवढी बिकट आहे, तर विचार करा की ही परिस्थिती किती भयान असेल. तर माझी प्रशासनाला विनंती राहील, कुठलाही विचार न करता आणि फक्त समाजाला व आमच्या वारकरी संप्रदायाला वेड्यात न काढता लवकरात लवकर ठोस पावलं उचलावी, अन्यथा येत्या काळात या जन आक्रोशाला आपल्याला सामोरे जावे लागेल.